जुबाळा झुरे जू. खारी खोबर सुटडा वाटा जुबाळा झुरे जू. चौथ्या दिवशी केला शिणगार, आले तानाजी मामा शेलार. आशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा झुरे जू. आशा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा झुरे जू. बागुन तर बोला जरा. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य शोभेतून धावून आली.
तुमचं रेकॉर्ड होतंय ना?
जय प्राप्ती राजाना दिली जुबाळा झुरे जू.
बोला हो जोरात.
जय प्राप्ती राजाना दिली जुबाळा झुरे जू. साई या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जुबाळा झुरे जू. गंध केशरी कपाळी टिळा जुबाळा झुरे जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा झुरे जू. याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा झुरे जू. आठव्या दिवशी वाजीवला घंटा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी त्या पट्टा जुबाळा झुरे जू. हाती तलवार फिरवी त्या पट्टा जुबाळा झुरे जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जोशा मोत्याना गुंफिल्या तारा. बाळाच्या रूपाचा प्रकाश सारा जुबाळा झुरे जू. बाळाच्या रूपाचा प्रकाश सारा जुबाळा झुरे जू. दहाव्या दिवशी दहावा गुणा, निळ्या गोडीला रेशमी जिना. फोटू काढावा वरती बसून जुबाळा झुरे जू. फोटू काढावा वरती बसून जुबाळा झुरे जू. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग. पाची हातेर राजाच्या संग जुबाळा झुरे जू. पाची हातेर राजाच्या संग जुबाळा झुरे जू. 12व्या दिवशी बलून माळी, करून आरासन लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडोळी जुबाळा झुरे जू. नाव शिवाजी ऐका मंडोळी जुबाळा झुरे जू. 13व्या दिवशी राजमंदिरी पाळणा बांधला रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा झुरे जू. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा झुरे जू.
14व्या दिवशी लावून धजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा. शिवाजी राजाना जमिवल्या फौजा, जुबाळा जुरे जू. शिवाजी राजाना जमिवल्या फौजा, जुबाळा जुरे जू. 15व्या दिवशी नौबद वाजे, बाळ अंबरुत करून शोभे. संग शिवाजी लष्कर फौजे, जुबाळा जुरे जू. संग शिवाजी लष्कर फौजे, जुबाळा जुरे जू. 16व्या दिवशी सोळावा केला, कार्तिक स्वामी गुरु इद्दे बोला. बाळ शिवाजीचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजीचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजीचा पाळणा गाईला,
जुबाळा जुरे जू.
गर्भनारीचा रंग पिवळा, पिंड घडितो कृष्ण सावळा, जुबाळा जुरे जू. पिंड घडितो कृष्ण सावळा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी पदर बंद, आई बापाला झाला आनंद. हिरव्या चोळीवर काढावे चांद, जुबाळा जुरे जू. हिरव्या चोळीवर काढावे चांद, जुबाळा जुरे जू.
अक्का इकडं बघ.
तिसऱ्या मासी कंथाशी ठाव, हळदी कुंकाचे ललाटे लेव. वटी भरुनी खोबर घ्याव, जुबाळा जुरे जू. वटी भरुनी खोबर घ्याव, जुरे जू.
ए, तुका पाठी ये ना पुढं.
चौथ्या मासी तुळशीची चढ, अन्न सुपारी लागे ना गोड.
अगं ये.
पिकेल पानाचे बांधावे विड, आबिर बुक्याचे सोडती पुढे, जुबाळा झुरे जू. आबिर बुक्याचे सोडती पुढे, जुबाळा झुरे जू. साई मासी साई सरवाळ, विचाग्रवती हिरव पातळ. असे वाढवले श्रीकृष्ण बाळ, जुबाळा झुरे जू. असे वाढवले श्रीकृष्ण बाळ, जुबाळा झुरे जू. हा, विसरले आता. बस झालं.
बनाव ते बाळाचं राम.
आलं, रांगत रांगत आलं.
अरे कान्हा, अरे कृष्णा, तुला झोप येईना, तुला झोप येईना. मी दम्माना हलिते पाळणा, मी दम्माना हलिते पाळणा. बाळ रंगत रंगत आलं, बाळ
रंगत रंगत आलं.
अभि आओ.
दुधाचं वाटोळ केलं, दही दुधाचं वाटोळ केलं. अरे कान्हा, अरे कृष्णा, तुला
झोप येईना, तुला झोप येईना.
मी दम्मान हलिते पाळणा.
मी दमाना हलिते पाळणा. आमचा दया दुधाचा धंदा, आमचा दया दुधाचा धंदा. अरे काना, अरे कृष्णा, तुला झोप येना, तुला झोप येना. मी दमाना हलिते पाळणा, मी दमाना हलिते पाळणा, मी दमाना हलिते पाळणा.